लहसून व कडीपत्ता आपण आपल्या जेवणामध्ये रोज घेतला पाहिजे, पण आपण रोज तो घेऊ शकत नाही, कारण की कच्चा लसूण खायला आपण टाळतो, तसाच कडीपत्तासुद्धा आपण कच्चा खाऊ शकत नाही. म्हणून आपण आज दोन अशा रेसीपी पाहत आहोत की ज्या आपण आपल्या घरी बनवल्या ना तर रोज आपण आपल्या जेवणामध्ये त्याचा वापर करू शकू आणि सगळेजण ते आवडीने नक्कीच खातील. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी अशा दोन रेसीपी घेऊन आलेली आहे की ज्या जर तुम्ही एकदा तुमच्या घरी बनवल्या तर वारंवार तर तुम्ही नक्की बनवालच, पण एक पोळी खायच्या ऐवजी तुम्ही 2 ते 3 पोळी नक्की खाल. तर इथे सर्वात आधी जी रेसीपी पाहत आहोत ती आपण या कढीपत्त्यापासून. तर सर्वात आधी काय करायचं, तर हिरवा कंच असा कडीपत्ता आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि त्या दांडीपासून त्याचा जो पाला असतो तो या अशा प्रकारे मोकळा करून घ्यायचा आहे. कडीपत्ता रोज आपण आपल्या घरी भाजीमध्ये वापरत असतो, कढीमध्ये वापरत असतो, पण आज आपण ज्या प्रकारे कढीपत्त्याची रेसीपी बनवणार आहोत ती तुम्ही कधी बनवली नसेल. आणि कडीपत्ता हा आपल्यासाठी खूप असा हेल्दी आहे आणि रोज आपण तो आपल्या जेवणामध्ये नक्कीच घेतला पाहिजे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जो कडीपत्ता आहे तो पूर्णतः अशा प्रकारे मोकळा करून घेतलेला आहे. आता हा जो कडीपत्ता आहे हा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर मी सर्वात आधी तो जो कडीपत्ता होता तो दांडीसहित धुवून घेतलेला होता, म्हणून मी इथे तो आता धुणार नाही. आता आपल्याला एका गॅसवर अशा प्रकारे तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाला की त्याच्यावर अशा प्रकारे बघा कडीपत्ता पूर्णतः घालून घ्यायचा आहे आणि पूर्णतः तव्याभर आपल्याला त्याला अशा प्रकारे मोकळा करायचा आहे, जेणेकरून आपला जो कडीपत्ता आहे तो छान असा क्रिस्पी भाजला जाईल. आपल्याला एकदम असा तो कडक भाजायचा नाही, तर आपल्याला फक्त त्याचा जो ओलसरपणा आहे तो मात्र कमी करायचा आहे. तर इथे ज्याप्रमाणे मी तव्यावर कडीपत्ता टाकून घेतलेला आहे त्याप्रमाणेच आपल्याला टाकायचा आहे. याच्यावर आपल्याला तेल घालायचं नाही आणि कडीपत्ता थोडाफार असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे जो कडीपत्ता आहे तो तव्यावर भाजून घेत आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात हा कडीपत्ता छान असा भाजला जातो. मी जसं आधीही सांगितलं की आपल्याला हा जो कडीपत्ता आहे एकदम कडक होईपर्यंत इथे आपल्याला भाजायचा नाही, तर फक्त थोडा ओलसरपणा आपल्याला याचा कमी करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हा कडीपत्ता छान असा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो कडीपत्ता आहे हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात म्हणून कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आता इथे बघू शकता या प्रकारे मी कडीपत्ता काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावर घालायची आहे ती लाल मिरची. लाल मिरची घातल्यावर आपल्याला याच्यावर 2 ते 3-4 थेंब असे तेल घालायचे आहे आणि ही जी लाल मिरची आहे ही छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सगळी प्रोसेस करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी 2 प्रकारच्या चटण्या तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे आणि ह्या चटण्या एवढ्या चविष्ट बनतात की जर तुम्ही एकदा तुमच्याकडे बनवल्या तर दर आठवड्याला म्हणा किंवा दर महिन्याला तुम्ही अशा चटण्या तुमच्या घरी बनवून नक्कीच ठेवाल आणि जेवणामध्ये सुद्धा त्याचा वापर कराल. एक पोळी खायच्याऐवजी तुम्ही 2 ते 3 पोळ्या सहज खाल, कारण की चटणी खूपच चवीला चविष्ट बनते. तर इथे बघू शकता, इथे छान अशी मिरचीसुद्धा आपली भाजून झालेली आहे आणि आता ही मिरचीसुद्धा मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. याच तव्यावर आपल्याला किसलेलं असं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला शेंगदाण्याचा वापर करायचा असेल तर इथे तुम्ही शेंगदाणेसुद्धा खोबऱ्याऐवजी वापरू शकता किंवा खोबरं व शेंगदाणेसुद्धा इथे घेऊ शकतो. तसंच जवससुद्धा आपण इथे वापरू शकतो, पण मी थोडं खोबरं व थोडा शेंगदाण्याचाच इथे वापर करणार आहे. तर इथे बघू शकता, मी खोबरंसुद्धा याच्यावर घालून घेतलेलं आहे आणि हलकंसं असं मी भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, या प्रकारे इथे खोबरंसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं जे आहे हे सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारची चटणी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता, आपलं खोबरं, कडीपत्ता व लाल मिरची छान अशी भाजून झालेली आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे आणि हे जे सारण आहे ते थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि आता आपल्याला त्या पॉटमध्ये हे अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडे शेंगदाणेसुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे घातल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चम्मच एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. जिरं व मीठ घातल्यानंतर 2 वाळलेल्या कैऱ्यासुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे, कारण की ही जी चटणी आहे ती थोडी कैरी जर आपण याच्यामध्ये घातली तर खूपच चवीला चविष्ट बनते. आता आपल्याला हे सगळं जे भाजलेलं साहित्य आहे ते मिक्सरला अशा प्रकारे बघा फिरून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकता आपली हिरवं कंच अशी कडीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार होते. तुमच्याकडे नक्की एकदा ट्राय करा. आता मी एका वाटीमध्ये ही चटणी अशा प्रकारे बघा काढून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपली छान अशी चटणी तयार आहे. आता आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर इथे बघू शकता, इथे मी घेतलेला आहे लसूण. आता हा लसूण जो आहे याच्या अशा प्रकारे पाकळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि लसूण जे आहे तो शिलून घ्यायचा आहे. तर इथे एक टिप्स सांगते, लसूण शिलताना आपल्याला काय करायचं, एक चाकू घ्यायचा आणि चाकूने लसणाचा जो समोरचा व मागचा भाग आहे तो थोडा कट करायचा आणि कट केल्यानंतर काय होईल की याचे सालं जे आहे ते अगदी सहज निघेल, म्हणजे जे आपल्याला नखाला वगैरे त्रास होतो तो होणार नाही आणि आपल्या जे लसूण पाकळ्या आहे ते खूपच लवकर सोलल्या जातील. म्हणजेच आपला जो लसूण सोलण्याचा वेळ आहे तो मात्र इथे वाचेल आणि लसूण आपला लवकर लवकर असा शिलल्या जातील. तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो लसूण आहे तो मी छान असा शिलून घेत आहे. इथे मी 2 लसणाचे गाठे अशा प्रकारे शिलून घेतलेले आहे आणि आता याच गरम तव्यावर आपल्याला हा लसूण जो आहे तो अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला हा लसूण जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर ज्या प्रकारे मी इथे लसूण भाजत आहे त्या प्रकारेच आपल्याला हा लसूण छान असा भाजून घ्यायचा आहे. तसंच आपल्याला इथे एक बारीक चिरून कांदासुद्धा घ्यायचा आहे.
कांदा व लसूण घातल्यानंतर याच्यावर थोडं तेल घालायचं आणि हा जो लसूण आहे तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. ही जी चटणी आहे ही चटणीसुद्धा खूप अशी चवीला चविष्ट बनते आणि रोजच आपण आपल्या जेवणामध्ये या चटणीचा नक्कीच वापर करू शकतो. म्हणून अशा प्रकारची सुद्धा चटणी तुम्ही तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हा जो लसूण आहे तो छान असा इथे भाजून घेत आहे. तर इथे लसूण आपला छान असा भाजून झालेला आहे व कांदासुद्धा छान असा भाजून झालेला आहे. एकदम आपल्याला काळपट होईपर्यंत हा लसूण व कांदा भाजायचा नाही, तर आपल्याला फक्त याचा थोडा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला लसूण इथे भाजायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला जो लसूण आहे व कांदा आहे त्याचा छान असा कलर चेंज झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा लसूण व कांदा काढून घेऊया. लसूण व कांदा काढून झाल्यानंतर आता आपल्याला याच तव्यावर काही शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. म्हणजे आज आपण जी ही चटणी बनवत आहोत त्याच्यामध्ये आपण ह्या शेंगदाण्याचा वापर करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी हे शेंगदाणे घालून घेतलेले आहे. आता याच्यावर आपल्याला थोडं तेल घालायचं आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा पटकन असे भाजले जातात कारण की तवा छान असा गरम आहे आणि म्हणूनच आपले शेंगदाणे लवकर इथे भाजले जाते. तर इथे बघू शकता या प्रकारे शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून तयार झालेले आहे आणि आता आपण हे शेंगदाणेसुद्धा काढून घेऊया. नक्की ट्राय करा आणि एकदा मला कमेंट करून कळवायला विसरू नका की आजची ही तुम्हाला चटणी कशी वाटली आणि तुम्ही याच्या आधी ही चटणी बनवली का, नक्की कमेंट करून मला सांगा. तर इथे बघू शकता शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहे आणि आता हे शेंगदाणेसुद्धा मी अशा प्रकारे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे जे शेंगदाणे आहे व आपले जे लसूण व कांदा आहे तो सुद्धा आपल्याला त्या पॉटमध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी याला थोडं थंड होऊ दिलेलं आहे आणि नंतर या मिक्सरच्या पॉटमध्ये अशा प्रकारे घालून घेणार आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या पॉटमध्ये घातल्यानंतर आता आपल्याला इथे थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडं तिखट घालायचं आहे कारण की आपण इथे मिरचीचा वगैरे काही वापर केलेला नाही, म्हणून इथे आपण थोडं लाल तिखट वापरणार आहोत. लाल तिखट व मीठ घातल्यानंतर अर्ध लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि थोडा कच्चा आपल्याला इथे कडीपत्तासुद्धा वापरायचा आहे. तर इथे आपण कडीपत्ता भाजून घेत नाही, तर थोडा फक्त हिरवा कंचा असा कडीपत्ता आपण इथे वापरणार आहोत. तर थोडा कडीपत्त्याचे जे पानं आहे ते सुद्धा मी याच्यावर अशा प्रकारे बघा घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जे साहित्य आहे ते छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर फिरवताना आपल्याला एकदम बारीक असं फिरवायचं नाही, तर थोडंसं जाडसर आपल्याला फिरवायचं आहे. आज आपण ज्या दोन चटण्या पाहिल्या त्याच्यामध्ये एक जी कडीपत्त्याची चटणी पाहिली ती आपण छान अशी सुकी चटणी पाहिलेली आहे आणि जी लसणाची चटणी पाहिलेली आहे ती थोडी अशी ओलसर चटणी पाहिलेली आहे. तर इथे बघू शकता छान अशी चटणी तयार झालेली आहे. आता दुसऱ्या वाटीमध्ये आपण ही ओलसर जी लसणाची चटणी आहे ती अशा प्रकारे काढून घेऊया. दोन्ही चटण्या खूप अशा चवीला चविष्ट बनतात आणि आपल्या जेवणाची चव नक्कीच वाढवतात. तर नक्की एकदा ट्राय करा. तर इथे बघू शकता खूप अशा मस्त आणि चवीला चविष्ट अशा या चटण्या दोन्हीही इथे बनवून तयार झालेल्या आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि याआधी तुम्ही अशा चटण्या बनवल्या का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.